आज आम्ही सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी निवडणुकीच्या दृष्टीने आपल्यासमोर एकत्र आलेलो आहोत. रण निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. अभयदादांनी सविस्तर निवेदन केलं आहे, सचिनदादांनी केलेलं आहे. मी एवढंच सांगेल की आम्ही तिघं एकत्र बसू, तिघं पक्ष जिथे योग्य ताकद असेल आमची त्या ठिकाणी आम्ही आमचे आमचे उमेदवार देऊ. आपण सर्वजण बघतायत की या निवडणुकीचे चित्र काय आहे, कारण की मागच्या काळात विधानसभा निवडणूक असेल, लोकसभा निवडणूक असेल, त्यामुळे प्रचंड पैशाचा आणि सत्तेचा वापर झालेला असल्यामुळे अनेक कार्यकर्ते गोंधळलेले आहेत. परंतु मला खात्री आहे की निदान या निवडणुकीत तरी जनता पैशाच्या या आमिषाला निश्चितपणे बळी पडणार नाही आहे आणि शंभर टक्के महाविकास आघाडीच्या पाठीशी उभी राहील. आज जरी आम्ही मूठभर दिसत असलो, परंतु या देशाचा इतिहास आहे की नेहमी क्रांती मूठभर लोकांनीच घडवलेली आहे आणि ज्यावेळेला माणूस एकटा चालतो त्यामागे आपोआप हळूहळू मग एक कारवा तयार होतो. त्या पद्धतीने महाविकास आघाडीचा सुद्धा कारवा तयार झाल्याशिवाय राहणार नाही. काल परिवर्तन मेळावा झाला, परंतु सत्ताधारी लोकांनीच परिवर्तन मेळावा घ्यावा ही सगळ्यात मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. आणि त्यामुळे मला खात्री आहे की आम्ही एक संघ एक चांगला लढा देऊ. आमची लढाई ही काही सत्तेसाठी नाही आहे, आमची लढाई ही लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, या देशातल्या नागरिकाचं स्वातंत्र्य हक्कचे हक्क हे अबाधित राहिले पाहिजे. विरोधी पक्ष म्हणून एक संघटित ताकद आम्ही उभी केली पाहिजे, यासाठी आमची या निवडणुकीच्या माध्यमातून लढाई असणार आहे. कारण की आता प्रत्येकाला सत्तेकडे जाण्याची ओढ लागलेली आहे आणि सत्ताधारी पक्षांकडे ताकद बुवा आमची एवढी ताकद आहे असं असतानाही मात्र विरोधी पक्षाचे लोक पुन्हा दररोज वेगवेगळ्या पद्धतीने घेतले जात आहेत आणि या सगळ्या गोष्टीसाठी आमचा निर्धाराचा लढा असणार आहे आणि तो आम्ही एकत्रितपणे निश्चितपणे लढू, एवढंच या निमित्ताने मी सांगतो.